नमस्कार, आजच्या महत्त्वाच्या ठळक बातम्यांमध्ये स्वागत. दानपट्टा महाराष्ट्राचे राज्यशस्त्र, आग्रा किल्ल्यातील ऐतिहासिक सोहळ्यात मुख्यमंत्र्यांची घोषणा. मराठा आरक्षण किती टक्के? अधिवेशनाकडे साऱ्यांचे लक्ष. विधिमंडळात आज मांडणार विधेयक, दोन्ही सभागृहात होणार चर्चा. भाजपच्या दावेदारीने शिवसेनेत अस्वस्थता, मुख्यमंत्री शिंदे यांच्यावर दबाव, जागा वाटप चर्चा अद्याप नाहीच. मनसे भाजप युतीची पुन्हा चर्चा, दिल्लीहून परतताच आशिष शेलार शिवतीर्थावर, राज ठाकरेंची घेतली भेट. 21 शैक्षणिक संस्थांना मिळणार 784 कोटी रुपये, शैक्षणिक धोरणाच्या प्रभावी अंमलबजावणीसाठी पायाभूत सुविधांची निर्मिती. अटल सेतूवरून आजपासून शिवनेरी बस सेवा सुरू, अतिजलद होणार प्रवास, मुंबई पुणे प्रवासात 1 तासाची बचत. राज्यातल्या 9 महामार्गावर ITMS प्रणाली, 14 प्रकारच्या वाहतूक नियमांचे उल्लंघन कॅमेऱ्यामध्ये टिपले जाणार. उद्यापासून 12वीची परीक्षा, राज्यात 15 लाख, महामुंबईत 3 लाखाहून अधिक विद्यार्थी देणार परीक्षा. नव्या शालेय गणवेश धोरणामुळे कापड उद्योग आला अडचणीत, 50,000 कुशल कारागिरांवर बेकारीची कुऱ्हाड, उद्योजकांची तक्रार. भाजपकडून कोणतेही ऑफर नाही, जयंत पाटील पक्ष सोडून कुठेही जाणार नसल्याचे केले स्पष्टीकरण. चौपदरी व त्यापेक्षा मोठ्या महामार्गांचे प्रमाण तब्बल 43%, गतवर्षीच्या तुलनेत महामार्ग बांधणीचा वेग सुसाट, टक्का 16ने वाढला. शेतकरी म्हणतात 4 नव्हे तर 23 पिकांना हवा हमीभाव, सरकारचा प्रस्ताव आंदोलकांनी फेटाळला, उद्या पुन्हा दिल्लीकडे करणार कूच. कांदा निर्यात बंदी उठवल्याने रब्बी हंगामास होणार फायदा, शेतकऱ्यांना दिलासा. विंचूर बाजार समितीत 500 ते 600 रुपयांची वाढ. लसूण म्हणतोय अबकी बार 400 पार, छत्रपती संभाजीनगरमध्ये विक्रेते म्हणतात लसूण घ्यायचा तर घ्या. अशा दररोजच्या महत्त्वाच्या ठळक बातम्यांसाठी चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.